नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी दीपाली. आज खान्देशी स्पेशल वांग्याची भाजी म्हण म्हणजे घोटी वांग्याची भाजी मी बनवणार होती. त्यासाठी म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी वांग्याच्या भाजी घोटी वांग्याची भाजीचा व्हिडिओ शेअर करूया. त्यासाठी मी इथे वांगे अशी बारीक कापून स्वच्छ पाण्याने मीठ टाकून पाण्यात टाकली आहे आणि इथे टमाटर टमाटर बारीक कापला आहे आणि ही अद्रक लसण मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. आणि इथे ही भाजी आपल्याला कुकरमध्ये करायची आहे. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये थोडं तेल टाकलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकते आहे. जिरं मोहरी टाकल्यानंतर मी इथे जी आपण मिरची अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे ती बनवून ती टमाटर असं छान होऊ द्यायचं. बघू शकता तुम्ही बघू शकता आता आपला टमाटर आणि अद्रक लसूणची पेस्ट छान अशी तेलामध्ये झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे पण छान असं हलवून घ्यायचं. एक तेलामध्ये हा मसाला होऊ द्यायचा. त्यानंतर आपण कापलेली सर्व वांगी त्याच्यामध्ये टाकून द्यायची. ते यासाठी करता की ह्याच्यामध्ये शिट्टी होते आणि शिट्टी झाल्यानंतर ही भाजी लोणवावं लागते. रईनी छान एकजीव करायची म्हणजे छान लागते. एक दोन शिट्टीमध्ये ही भाजी होऊन जाते. वांगे पाहून जर जास्ती एकदम ताजी वांगी असली तर पाणी खूप कमी टाकायचं आणि जर थोडी मोठी वांगी असली तर पाणी जास्त टाकायचं. अशा प्रकारे थोडे वांगे होऊ द्यायचे आणि नंतर पाणी टाकायचं. वांग्यांना थोडा वेगळा कलर येतोय. आपण थोडंच पाणी टाकू कारण वांग्यांना पण पाणी सुटतं आणि शिट्टी कुकर म्हटलं म्हणजे लवकर भाजी होते, त्यामुळे थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर भाजी पातळ होते. आता आपण कुकरचे झाकण लावून घेऊया आणि दोन तीन शिट्ट्या होऊ देऊया. तुम्ही बघू शकता कुकरचं झाकण बंद केलं आहे आणि शिट्टी वगैरे सर्व व्यवस्थित लावून घेतली आहे. आणि आता आपण याच्या दहा मिनटं शिट्ट्या होऊ देऊया. बघू शकता दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपण या भाजीला रईच्या साहाय्याने एक एकजीव करून घेऊया, लोणून घेऊया. अशा प्रकारे आपली भाजी लोणून झाली आहे. बघा तुम्ही, मी टाकलं पाणी तेवढं बरोबर होतं, जास्त पाणी टाकलं असतं तर पातळ झाली असती, पण आता ही भाजी व्यवस्थित एकजीव झाली आहे. इथे कुठंच वांग्याची फोड म्हणून दिसत नाही आहे. यालाच म्हणता घोटी वांग्याची भाजी.